नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. आपण आपल्याला मोबाईलवरती मेसेज आला असेल किंवा आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन ते पैसे आलेत किंवा नाही ते त्या ठिकाणी पाहायचं आहे. याचा प्रूफ मी तुम्हाला आता याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी देत आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी पहा, पैसे हे जमा झालेले आहेत. मित्रांनो, आता आपण स्क्रीनवरती पाहतात 1 ऑक्टोबर 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये हे अकाउंटवरती जमा झालेले आहेत. पहिला हप्ता 3,000 रुपयाचा जो जमा झाला होता तो 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाला होता. आत्ता 1 ऑक्टोबर रोजी 1,500 रुपये हे लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना एकही हप्ता मिळालेला नव्हता त्यांना 4,500 रुपये आणि ज्यांना पहिला 3,000 रुपये हप्ता हा जमा झाला होता त्यांना 1,500 रुपये हे लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. तर आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन आपलं पैसे आलेत की नाही ते चेक करू शकता किंवा मेसेज आपल्याला मोबाईलवरती आला असेल, जर मेसेज नसेल येत तर बँकेत जाऊन आपण त्या ठिकाणी चौकशी करू शकता. अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.